नमस्कार भक्तांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वजण आनंदी असाल आणि खूप चांगले असाल ही इच्छा आहे आणि हीच आपल्या परमेश्वराच्या स्वामी समर्थांच्या चरणी अरदास आहे. सर्वांना सुखी ठेव, आनंदी ठेव व सर्वांचं आयुष्य हे आरोग्यमय आणि समृद्धी ठेव. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हर हर महादेव भोलेनाथ की जय. ओम नमः शिवाय. चला तर भक्तांनो, आज आपण जो प्रयागराजमध्ये तेरा तारखेपासून जो महाकुंभ मेळा जो सुरू झालेला आहे त्याविषयी जे तिथे येणारे नागा साधू असतात त्यांच्याविषयी सविस्तर आपण त्यांचा इतिहास जाणून घेणार आहोत. त्यांचं राहणीमान कसं असतं, ते कशी तपस्या करतात, त्यांची वेशभूषा काय असते आणि खूप तपस्वी असतात, ते खूप ध्यान करतात आणि शंकर हे त्यांचे आपले महादेव आद्य गुरु असतात, आद्य परमेश्वर मानतात ते. तर त्यांच्याविषयी बरंचसं काही माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर आपला जो भारत देश आहे तो सनातनी भारत देश आहे. इथे हिंदू लोक आपल्या संस्कृतीचा खूप अभिमान आहे आपलास आणि आपण देवादेवतांच्या सण उत्सव हे सर्व खूप आनंदाने साजरे करतो. तर तसेच इथं प्रयागराजमध्ये महाकुंभमेळा हा बारा वर्षांनी भरलेला आहे आणि इथे खूप असे महान तपस्वी, तेजस्वी, ध्यान साधना झालेले साधू संत आलेले आहेत. तर तसेच आज जे नागा साधू असतात तर शाही स्नानामध्ये प्रथम जे स्थान आहे ते त्यांना देण्यात आलेलं असतं की त्यांची तपस्या जी आहे ती खूप कठोर असते. तर चला तर मग आज आपण महाकुंभ मेळाव्या येणाऱ्या स नागा साधूंचा काय इतिहास आहे ते आज आपण सविस्तर जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. हर हर महादेव भोलेनाथ की जय. हिमालयातून महाकुंभ मेळाव्यात येणाऱ्या नागा साधूंचा काय इतिहास आहे त्यांच्याबाबत शंकराचार्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊ आज आपण. महाकुंभ मेळावा काही दिवसानंतर येऊन ठेपला असताना नागा साधूंची देशभरात चर्चा होत आहे. या नागा साधूंनी परकीय विरोधात लढाईत भाग घेतल्याचं बोललं जातं. या गूढ वाटणाऱ्या नागा साधूविषयी आज आपण जाणून घेऊ. महाकुंभ दोन हजार पंचवीस हा उत्तर प्रदेशमधील प्रयागराजमध्ये मकर संक्रांतीच्या दिवसापासून म्हणजेच तेरा जानेवारीपासून सुरू झालेला आहे. जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळावा असलेला कुंभमेळा हा पंधरा किलोमीटरच्या परिसरात सुमारे पंचेचाळीस दिवस चालणार आहे. या महाकुंभमेळ्यात येणारे नागा साधू कोण असतात, त्यांना धर्मरक्षक का म्हटलं जातं, याबाबत शंकराचार्य स्वामी हे अमुक्तेश्वरानंद म्हणाले. नागा शब्द नागपासून आला आहे. नाग म्हणजे पर्वत. जे हलत नाहीत, ते एकाच ठिकाणी राहतात, त्याला नाग म्हणतात. हे नागा साधू बलवान आणि शक्तीचे प्रतीक असतात. जो कधीही हालचाल करत नाही. नागा म्हणजे कधीही डगमगत नाही. अशा विचारसरणीच्या साधूंना नागा साधू असं म्हटलं जातं. तर आज आपण हेही पाहूया की नागा साधू जे असतात ते कसे राहतात, त्यांची वेशभूषा काय असते. तर जे नागा साधू असतात ते पूर्ण नग्न राहतात. जेव्हा माणूस संन्यास घेतो तेव्हा तो सर्व काही गोष्टींचा त्याग करतो. त्यामुळे तो पूर्णपणे नग्न होऊन उत्तरेकडे हिमालयाकडे निघतो. यावेळी गुरु त्याला थांबवून कमरेला वस्त्र देतात. ज्ञानप्राप्ती ध्यान करण्यासाठी आज्ञा देतात. गुरु थांबवीत असल्यानं संन्यासी थांबतात, अन्यथा त्यांना संन्यास घेण्यासाठी पूर्णपणे नग्न होऊन हिमालयात जायचे असते. जे भिक्षू कपड्याशिवाय राहतात त्यांना नाग म्हणतात. त्यांना दिगंबर असेही म्हणतात. सनातन धर्मात नागा साधू हे संपूर्ण जीवनातील देवाच्या भक्तीत मग्न राहतात. ते कधीही कपडे घालत नाहीत. नागांचा इतिहास काय आहे? जे नागास्वामी असतात, साधू असतात, त्यांचा इतिहास काय आहे ते आज आपण पाहूया. तर प्राचीन काळात अनेक आक्रमणकर्त्यांना भारतावर हल्ले झाले. जे परकीयांनी आपल्या भारत देशावर खूप असे हल्ले केले, तर त्यांचा भारतावर हल्ले झाले, तर त्यांचा पसरवण्यासाठी जनतेवर अत्याचारही केले त्यांनी. त्यांना आक्रमणांना रोखण्यासाठी नागा साधू पुढे आले. त्यांनी परकीयाविरोध अनेक लढाया लढल्या. नागांनी त्यांच्या धर्माचे रक्षण करण्यासाठी आपले प्राणही अर्पण केले. यामुळे सामान्य लोकांमध्ये त्यांचे महत्त्व आणि आदर आणखी वाढले आहे. त्यांना शूर पुरुष, धर्मरक्षक आणि धर्मवीर म्हणूनही ओळखले जातं. तसंच नागास्वामी हे तपस्वी असतात आणि शास्त्राबरोबर शस्त्राची आणि परंपरा असते. नागासाधूंनी धर्म आणि समाजासाठी अनेक लढाया लढल्या. नागासाधू हे जगद्गुरू आदिशंकराचार्यांनी स्थापन केलेल्या आखाड्याच्या काळापासून शस्त्रे वापरण्यात तरबेज आहेत. प्राचीन काळी नागासाधू त्रिशूळ, भाला, तलवार, कुऱ्हाड आणि खुपरी खुकरी वापरत असत. आदी गुरु शंकराचार्यांनी स्थापन केलेल्या दशनामी संन्यासी परंपरेतील नागा संन्यासी आखाड्यामध्ये शस्त्रांची पूजा करण्याची परंपरा आहे.
तसेच नागा साधूबाबत समाजात खूप उत्कंठा आहे.
गेल्या पंचवीसशे वर्षापासून दशनामी संन्यासी परंपरेतील नागा संन्यासी ही परंपरा पाळत आहेत.
या साधूंचे दर्शन एरवी फारसं होत नाही, मात्र कुंभमेळ्यात नागा साधू मोठ्या संख्येने सहभागी होतात.
ते आखाड्यामध्ये शस्त्राची पूजा करतात.
कुंभमेळा त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो.
आदिगुरू शंकराचार्यांनी राष्ट्राचे रक्षण करण्यासाठी शास्त्रे आणि शस्त्राची परंपराही स्थापन केलेली आहे.
तिथे गेल्याशिवाय त्यांची नागा बनण्याची प्रक्रिया पूर्ण होत नाही. कुंभ आणि नागा साधूंचा लंगोट यांचाही संबंध असतो.
केवळ काही आखाड्यामध्येच नागा असतात. त्यांना कोतवाल आणि बडा कोतवाल अशीही पदं मिळतात. नागा साधू बनण्याची प्रक्रिया कठीण आणि मोठी असते. नागा साधूंच्या पंथातील सामील होण्यासाठी जवळपास सहा वर्ष लागतात. असंही म्हणतात की भारतात नागा साधूंची संख्या पाच लाखापेक्षा जास्त आहे. नागा साधू बनण्याची प्रक्रिया अर्धकुंभ, महाकुंभ आणि सिंहस्थाच्या वेळी सुरू होते. संत समुदायाच्या तेरा आखाड्यापैकी केवळ सात आखाडेच नागा साधू तयार करतात. त्यात जुना, महानिर्वाणी, निरंजनी, अटल, अग्नी, आनंद आणि आवाहन आखाडांचा समावेश होतो. तर असे हे नागास्वामी असतात. तर ते बऱ्याच ठिकाणी हिमालयामध्ये जाऊन ते खूप अशी अखंड भक्ती करतात, तपस्या करतात.
तसेच नागा जे साधू
साधू असतात ते भगवान शंकराच्या भक्तीमध्ये लीन असतात आणि ते भगवान शंकराची तपस्या करत असतात. आणि ही तपस्या करत असताना हे साधू जे आहेत सतरा शृंगार असतात, ते सतरा शृंगार करण्यावरती विश्वास ठेवतात. ते ज्यामध्ये भभूत असतं आणि जी विभूती आपण म्हणतो ती विभूती, चंदन, रुद्राक्षमाला आणि डुडलमाला, डमरू, चिमटा आणि आपल्या पायामध्ये जे असतात ते कडे, असे जे सतरा अशा प्रकारचे जे शृंगार असतात ते शृंगार करतात. ह्या शृंगाराला ते भगवान शंकराचं प्रतीक मानलं जातं. का तर भगवान शंकरा शंकर हे सतरा शृंगार करतात, त्यानुसार तेही नागासाधू असतात, तेही अशा प्रकारचा शृंगार करतात आणि ते भगवान शंकराच्या भक्तीमध्ये खूप लीन असतात. ते हिमालयामध्ये जाऊन तपस्या करतात, अनेक वर्ष ते उपाशी राहतात व ऊन, थंडी, वारा याची त्यांना काहीच भीती नसते आणि अशामध्ये ते तपस्वी खूप महान असतात आणि तपस्या करतात. आणि ही त्यांच्या भक्तीला माझे श शतशः कोटी कोटी प्रणाम की ही त्यांची भक्ती पाहून खरंच मन अगदी भारावून जातं की असे हे नागास्वामी, असे हे नागासाधू महाराज जे आज आपल्या भारताचं वैभव आहे, अशी कठोर तपस्या करून ते भगवान शंकराची प्राप्ती करतात. आणि ह्या सर्व आज जो कुंभमेळा भरलेला आहे या कुंभमेळ्यामध्ये शाही स्नान करतात आणि ही जी पवित्र अशी गंगा नदी जी आहे ही शाही स्नानातून आपणास पूर्ण पापातून मुक्तता करते, पवित्रता करते, आपला जो मनाचा मैल आहे तो पूर्ण दूर करते. तर माझा या गंगा नदीलाही खूप खूप कोटी कोटी शतशः प्रणाम.
तर भक्तांनो, असे हे आपले जे सनातनी संन्यासी नागा साधू जे आहेत त्यांचा इतिहास हा अशाप्रमाणे आहे. असं त्यांची वेशभूषा आहे, राहणीमान आहे. अशा प्रकारे ती सर्व तेजस्वी तपस्वी असतात, खूप कठोर तपस्या करतात आणि त्यांना तहान भूक याचं काहीही नसतं. त्यांना कुठल्याही गोष्टीची त्यांना हे नसते, गरज नसते. ते भक्तीमध्ये एवढे लीन असतात की त्यांना तहान भूक काही लागत नाही. अशा प्रकारे हे नागा साधूंना माझं शतशः प्रणाम. तर भक्तांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली, आवडली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे आपल्या ह्या, ह्या भारताचे वैभव नागास्वामी नागा साधू महाराजांना माझे शतशः प्रणाम. व आजची स्टोरी सर्वांना आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर भक्तांनो, जर काही चुकलं असेल तर उदार अंतःकरणाने क्षमा करावी आणि हर हर महादेव, हर हर महादेव, भोलेनाथ की जय.